हे बघा इथे तुम्ही पोपट मासा बघताय, 450 रुपयाला 3, 220 रुपयाला वाटा बघा किती मस्त पैकी आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे वाजले 5:30 आणि आता आम्ही चाललो sassoon dock fish market मध्ये. हे बघा सानू पण उठले एवढे लवकर.
हां, तिची एक्साइटमेंट असते मॉर्निंगला कुठे जायचंय तर.
आणि sassoon dock fish market बोलला तर सानू लगेच रेडी होते ना, कारण तिला नवीन नवीन तिथे काय ना काय बघायला भेटते ना मुंबईच्या एरियामध्ये.
असते हां, तिला मस्त वाटते.
तर आता ना आपण बेलापूर स्टेशनजवळ आहोत. आता डायरेक्टली आपण मार्केटमध्ये गेलो ना का बोलूया. आता आम्ही कसं जाणार माहिती आहे का, बेलापूर स्टेशनवरनं डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला उतरणार आणि तिथूनशी ना आम्ही टॅक्सी करणार. टॅक्सी मग डायरेक्टली आपण sassoon dock fish market मध्ये जाणार. तर हे बघा आता ट्रेन आली आणि ते दादा आहे. दादा नमस्कार, कुठं?
Hi, wish you all the best. तुम्हाला तुमचे व्हिडिओ फार छान असतात, आम्ही नेहमी बघत असतो तुमच्या रेसिपी ज्या असतात.
Thank you, thank you so much.
मेन म्हणजे तुम्ही जो वाईल्ड लाईफमध्ये नेचरमध्ये जाऊन तुम्ही ज्या रेसिपी बनवता आम्हाला ते फार आवडतं ते बघण्यासाठी.
Thank you, thank you, thank you so much.
तर तुम्ही असेच Video बनवत राहा, आम्हाला फार आवडतं आणि फार शुभेच्छा तुम्हाला.
आता दादा नाव काय तुमचं?
माझं नाव शंकर जावळे आहे.
Shankar Jawale. Okay okay, thank you so much दादा, ओळख दिल्याबद्दल खूप छान वाटलं. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू.
नक्की नक्की.
ओके. तर आता आम्ही CSTला पोचलो होतो. आता इथून आम्ही टॅक्सी करणार डायरेक्ट सेसन डॉगलाच. Sassoon Dock fish market, fish market. आता आम्ही sassoon dock fish market मध्ये पोचलो आहोत. आता 2 मिनिटाचा फक्त अंतर आहे, चालत जायला लागेल ना मार्केटपर्यंत, जिथे म्हणजे मासली विकतात तिथे. तर हे बघा इथे ताई आहे. ताई सुरमई कशी आहे? कुठली पण याच्यातलं?
याचे 400, सॉरी 500, 600, 600, 600, 500, 400, 500, 500, 500.
हा म्हणजे बाबा इथे दादा आहे आणि इथे शिंगाले विकते. शिंगाल्यांच्या पाट्या बघताय तुम्ही, 400 रुपयाला आहे का? 8 किलो इथे शिंगाल्यांच्या पाट्या, सॉरी 400 रुपयाला आहे एक पाटी. हे बघा हे पाकिट बघताय ना तुम्ही, 350 रुपयाचे सर्व. सुरमई कशी आहे दादा? सुरमई काय लावले? 700 रुपये. 700 रुपये. बघा इथे कोलंबी पण आहे. दादा कशी आहे कोलंबीची पाटी?
ही दादा 1200, 1200 हजारला द्यायची.
1200 रुपयाला आणि 1000 रुपयाला देणार. तरी पण किती किलोची असेल?
ही एक 8 किलो पर्यंत असेल.
8 किलो. तरी बघा ही 8 किलोची 1000 पर्यंत देणार. आणि मांदिली
मांदेली 400, 300ला द्यायची.
400 300 रुपयाला देते. नमस्कार काका, कुठले आहेत तुम्ही?
वाशी गावातले आहेत आणि आपल्याला सडन डायरेक्ट ओळख दिली, सांगितलं का तुमच्या व्हिडिओज बघतो. कशा वाटतात व्हिडिओ?
एकदम भारी, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मस्त आवडतात ना रेसिपी वगैरे? आणि नाव काय तुमचं काका?
मधुकर भोईर.
मधुकर भोईर. आणि तुमचा?
विशाल कोळी, गव्हाण.
अच्छा, गावातलं का? Okay okay, thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. Thank you.
एक नंबर, एक नंबर.
बघा इथे तुम्ही पोपट मासा बघताय 450 रुपयाला 3. हे बघा बांगडीची बोली लावतात इथे 300 रुपयाला पाटी. मांदिली कशी देते? 100 रुपयाला. तर बघा ही मांदिली बघताय ना तुम्ही 100 रुपयाला. आणि कोलंबी 500 रुपयाला. त्याच्यामध्ये पण ना बघा छोटी पण आहे, ही कितीला आहे? 350. आणि लालवाली किती? 350 रुपये. हे बघा हे पापलेट बघताय ना तुम्ही 1300 रुपयाला सर्व.
1400, 15, 1500, 15.
तर हे बघा इथे दादा आहे, दादा बघा इथे 220 रुपयाला वाटा बघा किती मस्त पैकी आहे.
2 20, 2 20.
हे बघा इथे बांगडे सुद्धा आहेत.
220.
मित्रांनो फायनली मार्केट आपण एक्सप्लोर केलं आहे, पण जास्त तुम्हाला व्हरायटी नाही दाखवली कारण गर्दी एवढी ना आणि ढकला ढकल चालली आहे.
आणि आज कसं ट्यूजडे पण आहे, तर त्याच्यामुळे मला वाटतं जास्त मासली पण आपल्याला बघायला नाही मिळली. आणि कसं आहे माहिती आहे का, एवढी गर्दी असते की सानू आणि मला प्रत्येक वेळी बाहेरच उभा राहायला लागते.
हां ही बघा सानू बघा बोट्स बघते.
पण ती काही ना काही बघत असते, कारण इथे बघण्यासारखं भरपूर आहे ना.
हा तर चला मित्रांनो आता आपण घरी जाऊया. घरी गेल्यावरती स्नेहा तुम्हाला आता रेसिपी दाखवणार आहे. अजून प्लॅन आम्ही केला नाही का कोणती रेसिपी दाखवायची, पण आता घरी गेल्यावरतीच डिस्कस होईल. तर चला आता कंटिन्यू राहा. आता संध्याकाळचे 6 वाजले आणि स्नेहाने बघा किती सामान, एक रेसिपीच्या मागे सामान बघा किती मागवलंय.
हा मग करायला लागेल आता. खायचं burger किती महाग असते माहिती आहे ना मार्केटमध्ये, तर घरात बनवायचे तर.
हा तर बघा आज ना स्नेहा fish burger बनवणार आहे.
हा
पण रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर मित्रांनो
तर कसं आहे माहिती आहे का, गेले वर्षीपासून जेव्हा मी रेसिपीज दाखवायला लागली, आम्ही खाडीमध्ये जायचो, परत मी युनिक रेसिपी दाखवायचे, तेव्हापासून ना आपले खूप सारे यूट्यूब फॅमिली आम्हाला कमेंट करायचे की तुम्ही हॉटेल स्टार्ट करा. आणि जेव्हा पण आम्ही व्हिडिओ थ्रूनी आमचे प्रॉब्लेम शेअर केले की आमचा खूप फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तर
हा तर प्रत्येकाचं म्हणजे जास्तीत जास्त कमेंट हेच असायचे की तुम्ही ना पहिला तुमचं हॉटेल तुम्ही हे करा, कारण स्नेहाला एवढ्या भारी भारी रेसिपी येतात, तुमचं हॉटेल खूप चालेल आणि खूप पब्लिक येईल, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली तिथे जेवायला येईल.
हॉटेल स्टार्ट करा. चालेल. हो, यूट्यूब फॅमिली येणार, बरोबर. तर खूप लोकही आपल्याला म्हणजे आपले जे फॅमिलीमधून आहेत सजेस्ट केलेला की तुम्ही करा, आणि आम्हाला पर्सनल व्हॉट्सअप मेसेज पण करायचे.
तर
पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक गोष्टीचा टाईम असतोय. तर आम्हाला असं वाटतोय, कारण आम्हाला आता पर्सनली फील होतोय, कारण आम्ही एक Q&A video पण बनवणार, त्याच्यात तुम्हाला आम्ही ना आमची रेव्हेन्यू पण दाखवणार आहोत की किती कमी होते.
हां हां
तर कसं आहे, आम्ही याच्यावरतीच डिपेंड नाही राहू शकत. तर मी
तर आता आम्ही विचार काय केला माहिती आहे का, जसं तुम्ही आम्हाला सांगितलं होतं हॉटेल टाका, तर आता आम्ही हॉटेल नाही टाकणार, कारण हॉटेल टाकण्यासाठी लागेल पैसा, इन्व्हेस्ट करायला लागेल, तर खूप खर्च आहे.
खूप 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 खर्च आहे. हो,
तर आम्ही काय विचार केला माहिती आहे का, जर आपली यूट्यूब फॅमिली कोणी पण आपल्याला उलवेमधून बघतोय, बेलापूरमधनं बघतोय, जासईमधनं, गव्हाण गावामधनं, असं म्हणजे जवळ,
इवन पनवेलपर्यंत पण आपण करू शकतो.
हां, तर आता तुम्हाला जे गावांची नावं सांगितली इथून आपल्याला जर बघत असेल आणि स्नेहाच्या हातची जर रेसिपी तुम्हाला टेस्ट करायची असेल तर आम्ही तुमच्यापर्यंत स्नेहाच्या रेसिपी पोहोचवू ना.
हो हो, आणि कसं माहीत आहे का, एक ही चॅलेंज पण आहे माझ्यासाठी, माहिती आहे कसं काय, कारण जेव्हा पण तुम्ही व्हिडिओज बघतात हे प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी तारीफ करतानाच दिसतात. तर खूप लोक असं पण कमेंट करतात, काय प्रत्येक वेळी खोटी तारीफ करताय.
हां,
तर कसं आहे ना, जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, मग तुम्हाला ते समजणारच की कशी टेस्ट आहे म्हणून.
मी तुम्हाला लिहून देतो, एकदा तुम्ही आमच्याकडनं ऑर्डर करणार ना तर नेक्स्ट टाइम तुम्ही ऑर्डर करणारच.
हां, आणि कसं आहे माहीत आहे का, आम्ही माझे स्पेशल रेसिपीज ठेवणार, जे मी स्पेशल बनवते.
हां, हे पण तुम्हाला सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे. कसं आहे माहिती आहे का, एकदम सर्वच थाली नसणार, तर आपल्याजवळ ना फक्त स्नेहाच्या ना स्पेशल रेसिपी असणार.
हो, जे
स्पेशल रेसिपीमध्ये बघा कोलंबी कालवण असेल, कोलंबी फ्राय असेल, पुन्हा माकुल रिंग असणार, सुरमई असणार फ्राय, पुन्हा सुरमई कालवण असणार.
सुरमई, हां, माकूल कालवण असणार, चिकन असणार, मटन असणार. जसं तुम्ही डिमांड कराल की हे हे करा, तर आम्ही तसं तुम्हाला प्रिपेअर करून देणार.
आणि हा, आता जर कोणालाही आम्हाला आता ऑर्डर द्यायची असेल तर हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर ना तुम्ही आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डरसुद्धा करू शकताय आणि तुम्ही स्नेहाच्या स्पेशल रेसिपीसुद्धा ऑर्डर करू शकताय.
आणि thank you so much जे कोण आपल्याकडून मसाला घेतात. खरंच आम्ही असं कधी विचार नव्हता केला की 2 वर्षात, आता 2 वर्ष होत आले, खूप चांगला तुम्ही प्रतिसाद देताय आणि खूप चांगलं आमच्याकडून ऑर्डर पण करतायत, बरोबर ना?
हा, ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आम्ही ना स्विगी आणि झोमॅटोवरनं पण हे करणार होतो, पण तिथं कसं आहे माहिती आहे का, ते त्यांचे डिलिव्हरी चार्जेस वगैरे जरा एकदम GST वगैरे एक्स्ट्रा लावतील.
हो, एक्स्ट्रा लावतील आणि मग बरोबर,
तर मी काय विचार करतोय, मी स्वतः डायरेक्टली हे करतो ना.
कारण आपली रिक्षा आहे, करू शकतो डिलिव्हरी हे करणार, म्हणजे चांगली गोष्ट आहे ना.
कधी कधी मी म्हणजे रिक्षा पण चालवणार, कधी कधी हे पण करणार ना.
हां बरोबर. आणि आम्हाला मच्छी आणायला जायचं आहे, कुठे काय सामान आणायचं तर पटकन आम्ही करू शकतो सर्व गोष्टी आता.
तर ज्याला कोणालाही ऑर्डर द्यायची असेल तर हा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे. स्नेहाच्या स्नेहा लजीज रेसिपी तुम्हाला जर टेस्ट करायचे असतील तर नक्की नक्की ट्राय करा.
नक्की नक्की एकदा ट्राय करा तुम्ही. नेक्स्ट टाइम मला वाटतं की प्रत्येक तुम्ही वीकेंड्समध्ये 100% मागवणार.
आणि टायमिंग काय असणार माहिती आहे का, संध्याकाळचा टायमिंग असणार 5च्या नंतर, म्हणजे 5 बोला 5:30 बोला, तेव्हा मी ऑर्डर घ्यायला स्टार्ट करणार.
हां,
ते रात्रीचे किती वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत ऑर्डर घेणार आणि 12 वाजेपर्यंत एंड होणार.
डिलिव्हरी करणार. हो, 12 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत आणू शकतोय म्हणजे असा.
12 वाजेपर्यंत. तर संध्याकाळी 5 वाजता आम्ही स्टार्ट करणार, रात्रीचे 12 वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही डिलिव्हरी हे करणार ना, म्हणजे तुम्ही
हो हो, संध्याकाळी पाहिजे तर तुम्ही मॉर्निंगला पण आम्हाला मेसेज करून सांगू शकता किंवा कॉल करू शकता, आम्हाला एवढी एवढी क्वांटिटी हवी आहे, तर आम्ही सगळं रेडी करून देणार.
तर ज्याला कोणालाही स्नेहाच्या लजीज रेसिपी टेस्ट करायच्या असतील तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात.
तरी तुम्ही आता बघू शकता आम्ही सुरमई फिश आणली दिवाळे मार्केटमधून. ॲक्च्युली आज आपण गेलेलो सॅसून डॉकमध्ये, पण तिथे काय जर आम्ही लेट गेलो आणि आज मंगळवार पण आहे, त्याच्यामुळे काही मच्छी आम्हाला मिळाली नाही. तर आम्ही आणली मग इथून दिवालेमधून सुरमई फिलेट्स. का आणले, कारण मला काय बनवायचे आता burger.
म्हणून. तर आता मी कट करून घेते. ॲक्च्युली मी ताईंना बोलायचं, ताईने मस्त कट करून दिले असते, पण आता मला असं वाटलं की थोडीशी पातळ पाहिजे, खूप जाड आहे. तर आपण असं 2 पीस करून घेऊया. तर मी कसं 4 burger करणार आहे म्हणून 4 पीसेस कट करून घेते. असं नाही आहे की मी सुरमई घेतली तर तुम्हाला पण सुरमई घ्यायची, तुम्ही तुम्हाला आवडेल ती मच्छी ते घेऊ शकतात, फक्त काटे नसायला पाहिजे बस.
बोनलेस पाहिजे फक्त ना.
हां बरोबर. बघा आता आपण कट केलेला आहे. सर्वात आधी आपण मॅरिनेट करूया. तर सर्वात आधी मी मॅरिनेट करायला घेते मच्छी. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतला आहे 1 चम्मच, काळी मिरची पावडर घेतली अर्धा चम्मच, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि अर्धा लिंबू घेतला आहे. तर सर्व मसाले एकत्र करून आपण मच्छीला लावून घेऊया. मसाले चांगल्या प्रकारे मी मच्छीला लावून घेतला आहे. तर आता मी काय करणार, 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे साईडला. तर fish burger बनवण्यासाठी इथे मी एक सॉस रेडी करते, तुम्ही बघू शकता. सर्वात आधी मी घेतला मेयोनेज, 2 ते 3 चम्मच आपण घेऊया. त्याच्यानंतर मी घेतले ते टोमॅटो केचप 1 चम्मचपर्यंत आणि त्याचबरोबर मी घेणार ते पिझ्झा आणि पास्ता सॉस.
हे इझिली तुम्हाला मार्केटमध्ये मिळते.
हो, कारण कसं आहे ना, खूप सारे इन्ग्रेडियंट असे वेगवेगळे असतात, आपल्याकडे नसतात, म्हणून मी सर्व इझी इन्ग्रेडियंट दाखवले तुम्हाला. तर चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता आता एकदम इझी प्रकारे मी तुम्हाला burger ला लावण्यासाठी सॉस दाखवली आहे. आता प्रत्येकजण कसं वेगवेगळे टाईपचे सॉस बनवतात, पण आता मी एकदम इझी इन्ग्रेडियंट मिक्स करून दाखवलेले आहे तुम्हाला. तर आता मी फिश फ्राय करण्यासाठी घोल रेडी करणार आहे. त्याच्यासाठी मी ते 2 चम्मच घेतलेला आहे ते कॉर्न स्टार्च आणि 1 चम्मच घेतला आहे मैदा. थोडंसं पाणी घालूया आपण आणि एक असं घोल रेडी करूया. तर आता 15 ते 20 मिनटं झाले, आपली मच्छी चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेली आहे. पण एक चूक केली आहे मी, इथे मी आलं लसणाची पेस्ट नाही टाकली, विसरले मी, पण तुम्ही नक्कीच टाका कारण त्यांनी चांगला फ्लेवर येईल. तर आता नाही टाकू शकत मी. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक अंडा घेतला, बीट करून घेतलेला आहे, ब्रेड क्रम्स घेतलेला आहे आणि तुम्हाला जे मी घोल दाखवली ते. तर आता आपण डायरेक्टली फिश फ्राय करून घेऊया.
तर आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. सर्वात अगोदर पॅनवरती तेल टाकले स्नेहाने.
खूप जण डीप फ्राय पण करतात, पण आपण शॅलो फ्राय करून घेऊया.
ओके. मग त्यानंतर मच्छी मॅरिनेशन केलेली स्नेहाने जे साहित्य बनवलं त्याच्यामध्ये डीप करणार आहे. हे बघा. आणि आता पॅनमधला ऑइल पण गरम झालेला आहे. अशाच प्रकारे आता दुसरी घेतलेली आहे, सेम पद्धत.
आणि अंड्यामध्ये मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. हां,
इसे कहते हैं खाना, एकच नंबर. तर हे बघा मित्रांनो, burger साठी सर्व सुरमईचे पीसेस आता पॅनमध्ये स्नेहाने टाकलेत. मग स्नेहा अल्टी पलटी कधी करायचे?
तर आता मी मीडियम फ्लेम वरती गॅस ठेवलेला आहे, तर 3 मिनिटात आपण करूया.
3 मिनिटामध्ये अल्टी पलटी करायचे.
हो.
तर हे बघा आता स्नेहा सुरमईचे पीसेस अल्टी पलटी करते, म्हणजे पलटी करून टाकते. दोनच करणार आहे कारण ते अगोदर टाकलेले आहेत ना. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मित्रांनो, कारण जेव्हा आपण चांगल्या प्रकारे शिजवणार तेव्हाच तर लजीज लागणार. बघा कसा कलर झालाय बघा. तर हे बघा आता दुसऱ्या बाजूने पण पलटी करते आणि अशाच प्रकारे आपल्याला 3 वेळा अल्टी पलटी करायची आहे. फिश गोल्डन ब्राऊन कलर करायचे आहे.
हो.
बघा असं असं झालंय ते, म्हणजे सर्व बाजूने एकदम चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचंय.
हो.
चांगल्या प्रकारे स्नेहाने सुरमई माशाला मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. एकदम गोल्डन ब्राऊन कलर असं झालेलं आहे बघा.
तर बघा आता मी कांदा कट करून घेतलेला आहे. तर आता मी काय करणार आहे, पाण्यात 20 ते 30 सेकंडसाठी ठेवणार आणि त्याच्यानंतर आपण 5 ते 6 मिनिटात फ्रीजरमध्ये ठेवूया. म्हणजे याने काय होईल माहिती आहे का, जे आपल्या burger मध्ये जो कांदा आहे ना तो क्रंची लागेल, म्हणजे असं जसं आपण खातो mcdonalds burger तसं लागेल सेम. तर हे बघा आता सॅलडचे पत्ते आहेत, तर याला लेटस पण म्हणतात. तर आता मी 2 घेणार आहे याच्यातून.
हे मी मार्केटमधनं ना 50 रुपयाचा पाव आणलेला आहे.
बघा किती महाग असते ना.
burger बन तर काढलेलं आहे ते एक पॅकेट ना 20 रुपयाचं आणलेलं आहे मार्केटमधनं, एकामध्ये 2 असतात. तर आता तव्याला बटर लावते आणि या बटरमध्ये
burger बन गरम करून घेणार,
रेसिपी एकदम साधी आणि सोपी वाटते पण हार्ड आहे हा मित्रांनो.
प्रोसेस आहे ना.
प्रोसेस किती आहे त्याच्यामध्ये. burger निघाल, burger बनवता बनवता एका डिशमध्ये काढलेले आहेत आता.
तर आता बघा मी काय करते, मोझरेला चीज घेते, कारण काय झालं माहिती आहे का, याने मी स्लाइस बोलवली, याई नाही आणलं. तर थोडंसं पाणी टाकूया आणि मेल्ट करून घेऊया.
फायनली आता स्नेहा burger रेडी करते.
जे आता आपण मी तुम्हाला सॉस दाखवले ते टाकलेले मी, बघा तुम्हाला पाहिजे तेवढा ॲड करू शकता तुम्ही.
त्यानंतर सॅलेडचे पत्ते टाकलेले आहेत.
पानं बोलणार ना आपण.
हां, सॅलेडची पानं आणि चांगल्या प्रकारे आम्ही वॉश केलेले आहेत हे. मग नंतर टोमॅटो, मग त्यानंतर कांदा आणि मग त्यानंतर सुरमई. लजीज, इसे कहते हैं खाना. काय पीस वाटताने एवढं भारी वाटते ना, खरंच एकच नंबर.
किती मोठी पॅटी. आता आपण जे चीज मेल्ट केलेलं आहे थोडं थोडंच टाकूया, कारण खूप लोक बोलतात चांगलं नसते फिशमध्ये, म्हणून मी थोडंसंच केलं आहे बघा, एक चांगला एक लुक येण्यासाठी आणि थोडंसं टेस्ट येण्यासाठी.
आता शेवटची स्टेप, बन ठेवलेला आहे. हा झाला fish burger, एकच नंबर.
एवढा मोठा burger कुठे मिळेल तुम्हाला बघा.
हे बघा किती मोठं बघा, साईज बघा burger ची. surmai fish burger ready झालेला आहे मित्रांनो. तर चला आता मस्तपैकी खायला बसूया.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, ती झोपली आहे.
वाव, मम्मीने बघ किती भारी बनवलंय. ये
सानू नाही खाणार?
चल आता मार्केटमध्ये पण जायचंय आपल्याला.
चल उठ. हे बघ
बघ ना किती मस्त बनवलंय मम्मीने.
हे बघ, तू कशी खाते burger सेम तसा.
वाव, झोपलेली ती मार्केटमधनं. आम्ही सकाळी लवकर उठून गेलो होतो ना मार्केटला.
चला टेस्ट करा घ्या तुम्ही, मग ती झोपलेली.
तर चला आता मीच टेस्ट करतो, ती उठल्यावरती तिला देतोय ना. फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकताय स्नेहाने surmai fish burger ready केलेला आहे. याला burger च नाही दिसता, याला किंग burger बोलू शकताय. आणि त्या किंग burger मध्ये किंग फिश आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सुरमईला बोलतो किंग फिश.
हो किंग बरोबर.
हा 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 हा, लजीज. सानू झोपले, तुम्ही बघू शकताय. तर ती उठल्यावरती बरोबर खाणार. तर आपण रिव्ह्यू देऊया, रिव्ह्यू. तर आता पहिल्यांदा फर्स्ट टाइम बनवलंय स्नेहाने.
पहिल्यांदा बनवलंय ना मी असं काय.
आणि ना मी खूप प्राऊड फील करतोय, स्नेहा ना पहिल्यांदा कोणतीही युनिक रेसिपी बनवू दे, तिच्याशी ना परफेक्ट बनते म्हणजे बनतेच. जेव्हा ती रेसिपी बनवते ना म्हणजे मन लावून बनवते ती.
हो हे तर खरं आहे.
तर चला या मित्रांनो किंग fish burger खायला, सुरमई burger खायला.
थोडं डिफिकल्ट आहे आता.
हां, भरपूर तोंडा बिंडाला लागेल.
ठीक आहे ठीक आहे करा.
काय भारी चव लागते सुरमईची.
कशी लागते? म्हणजे आपण नॉर्मली burger खातो त्याच्यापेक्षा डिफरंट असेल ना टेस्ट?
डिफरंट म्हणजे तुला सांगू मी, KFC मध्ये बघ आपण burger खातो, सेम तशी चव लागते, खतरनाक.
हां. तुम्ही आज पण ट्राय पण नाही केला ना पण fish burger? McDonaldमध्ये मिळते. पण खाऊ शकतात ना?
हा, मुलं का नाही खाऊ शकत, काटा एक पण काटा नाही.
कारण काटा नाही ना मेन.
इसे कहते हैं खाना. ओ हो हो हो, लजीज. खूप दिवसानंतर मन खुश केला सर स्नेहा माझं तुम्ही आज. काय गरज आहे मॅकडॉन वगैरे burger खाण्यासाठी जायची, स्नेहाच इथे आहे तर सर्व आम्हाला घरामध्येच भेटतंय. अप्रतिम, बघा ना किती छान झालंय. आणि हा मित्रांनो, आम्ही जसं तुम्ही सांगल्याप्रमाणे आम्ही पण आता बिझनेस स्टार्ट करतोय, तर ज्याला कोणालाही प्राईस जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सर्व माहिती दिलेली आहे, एकदा नक्की चेकआउट करा आणि स्नेहाच्या लजीज रेसिपी ट्राय करा. तर चला कंटिन्यू राहा, आता मी मस्तपैकी burger एन्जॉय करतो. तर मित्रांनो फायनली स्नेहाने 4 fish burger बनवले होते ना, त्याच्यामधनं मी 3 खाल्ले, ते एकदम पोट भरून दबाके खाल्लेलं आहे.
हां.
म्हणजे आता जेवायची गरजच नाही, एवढा पोट भरलेलं. बघितलं ना किती मोठे मोठे पीस होते सुरमईचे पण.
हां, मोठे साईज होते.
आणि burger ना एक नंबर अप्रतिम झाला होता. रेसिपीला ना या टाइम लागतंय, पण नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
आणि लहान मुलांसाठी मला वाटतं स्पेशली बनवा, कारण कसं आहे माहिती आहे का, आपण मच्छी वगैरे पण आपल्या मुलं नाही खात, तर अशा प्रकारे तुम्ही बनवून त्यांना खायला देऊ शकता.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.